नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार चोवीसमध्ये संक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या रोजी आलेली आहे आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येत असते. तर भोगी हा सण चौदा जानेवारी म्हणजेच रविवारी आलेला आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी असा एक दिवा या ठिकाणी लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. बघा, यामुळे तुमचे सर्व भोग, दुःख, पीडा, इडा हे नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे जर का तुमची कुठली इच्छापूर्ती असेल, मनोकामना असेल, त्यासाठी देखील तुम्ही या पद्धतीचा दिवा लावू शकतात. बघा, यामुळे तुमच्या अडचणी ह्या नष्ट होणार आहेत. तुमची जर का कठीणातील कठीण इच्छा असेल, ती पूर्ण होत असेल, पूर्ण होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही या पद्धतीने हा दिवा लावू शकतात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून साजरा केला जातो. संक्रांत ही तीन दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती. असं म्हणतात, वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो, अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीच्या दिवशी सकाळी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ टाकून तुम्ही या पाण्याने अंघोळ करायची आहे. घरातील सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये संक्रांतीच्या दिवशी आणि भोगीच्या दिवशी आपल्याला तीळ टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून देखील आंघोळ करू शकतात. भोगीच्या दिवशी मिक्स भाजी केली जाते, बाजरीची भाकरी केली जाते आणि हे करत असताना यामध्ये तीळ टाकून ही भाजी आणि ही भाकरी केली जाते. याचप्रमाणे बघा, आपल्याला या दिवशी हा एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावू शकतात किंवा संध्याकाळी देखील लावू शकतात. जर का हा दिवा तुम्ही सकाळी लावणार असाल तर बघा तो कसा लावायचा. दिवा लावण्यासाठी तुम्ही कणकेपासनं दिवा बनवायचा आहे. तसा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरी चालणार आहे, परंतु असं म्हणतात जर का कणकेचा दिवा तुम्ही जर का अशा उपायासाठी वापरला तर त्याचे रिझल्ट हे आपल्याला जास्त पटीने मिळत असतात किंवा ते लवकर मिळत असतात. तुम्हाला कणिकमध्ये मीठ न टाकता तुम्हाला घट्ट कणिक मळायची आहे आणि त्याचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. शक्य झाल्यास मोहरीचं किंवा तिळाचं तेल तुम्ही वापरा, नसेल तर तुम्ही इतर कुठलंही तेल वापरलं तरी चालेल. त्यामध्ये थोडीशी तुम्हाला मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी टाका किंवा काळी मोहरीचे दाणे टाकले तरी चालणार आहे. जर का हा उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तर बघा, सकाळी तुमच्या घरात जिथे सूर्याचे किरण पडत असतील त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावायचा तर बघा, तुम्हाला कणकेचा दिवा तयार करायचा. हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. त्या तांदळावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे.
आणि जिथे सूर्याची किरण येत असतील त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा. त्याचप्रमाणे तुमच्या अडचणी काही असतील तर त्या देखील तुम्ही तिथे प्रकट करू शकतात. आता हा दिवा जर का तुम्ही संध्याकाळी लावणार असाल तर बघा तो कसा लावायचा. जर का तुम्ही हा दिवा संध्याकाळी लावणार असाल तर दिवा तुम्हाला असाच लावायचा आहे सांगितल्याप्रमाणे. फक्त हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. बघा, देवघरामध्ये जो दिवा आपण रोज लावतो तो वेगळा तसाच असू द्यायचा आणि हा दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या इच्छा असतील कुठल्या, अडचणी असतील कुठल्या तर त्या देखील तुम्हाला सांगायच्या आहे. बघा, भोगीच्या दिवशी हा दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. यामुळे बघा तुमचे सर्व दुःख, इडा पिडा, तुमचे भोग नष्ट होणार आहे. भोगीच्या दिवशी आपले जुने भोग आपण टाकून देत असतो आणि आपण नव्याने आपली सुरुवात करत असतो. याचप्रमाणे संक्रांतीला देखील आपण तिळगुळ तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून जुने रुसवे फुगवे विसरत असतो आणि नवीन गोडवा, नवीन नाती निर्माण करत असतो. तर या पद्धतीचा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये या ठिकाणी लावायचा आहे. हा दिवा लावत असताना बघा आपल्याला या दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि ती म्हणजे बघा आपल्याला चिमूटभर काळे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहे. बघा, काळे तीळ टाकल्यामुळे आपले पितृदोषही कमी होतात, आपले भोगही नष्ट होतात. यासाठी थोडेसे काळे तीळ आणि चिमूटभर हळद आपल्याला या दिव्यामध्ये टाकून असा हा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर घरातील सर्वांनी या दिव्याला नमस्कार करायचा आहे. आपले जेवढे काही कष्ट असतील, भोग असतील ते नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे. सूर्यदेवाला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला हा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. याचबरोबर आपल्याला या दिवशी सूर्याला देखील अर्घ द्यायचा आहे. अर्घ कसं द्यायचं तर बघा, एका तांब्याच्या तांब्यामध्ये तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा, एक फूल टाकायचं आहे आणि हे अर्घ आपल्याला सकाळी सूर्याला द्यायचं आहे. बघा, घरातील सर्वांनी दिलं तरी चालेल किंवा घरातील एका व्यक्तीने हे अर्घ दिलं तरी चालेल. या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर तीळ देखील टाकायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.